अवघ्या दोन दिवसांच्या चॅटिंगनंतर प्रीतीने त्याला भेटण्याचा निर्णय घेतला. भेटीदरम्यान जे घडलेलं आहे ते अत्यंत भयंकर असं घडलेलं आहे. मृत महिलेचे नाव प्रीती सुंदरेश असं आहे. ती विवाहित असून तिला दोन मुलेसुद्धा आहेत. नक्की काय घडलेलं आहे पहा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर यामधील पुनीत हा मंड्या जिल्ह्यातील रहिवासी आहे. अभियांत्रिकी पदवीधर आहे, पण तो सध्या बेरोजगार आहे. दोघांची इंस्टाग्रामवर ओळख झाली आणि अवघ्या दोन दिवसांच्या चॅटिंगनंतर त्यांनी भेटण्याचा निर्णय घेतला. इंस्टाग्रामवर बोलल्यानंतर दोघांनी भेटण्याची आणि शारीरिक संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. शनिवारी प्रीती आपल्या कुटुंबियांना माहीत न होता पुनीतसोबत त्याच्या कारमध्ये फिरायला गेली. हासनाजवळील एका निर्जन ठिकाणी दोघांनी एका खाजगी क्षण घालवले. त्यानंतर त्यांच्यात जोरदार वाद झाला. या वादादरम्यान पुनीतने रागाच्या भरात प्रीतीवर हल्ला केला, ज्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर आरोपीने प्रीतीचा मृतदेह त्याच्या गाडीत ठेवला आणि मांड्या जिल्ह्यातील के आर पेठ तालुक्यातील कटुघट्टा जिल्ह्या जंगलाजवळ त्याच्या शेतात पुरला. प्रीतीचा बेपत्ता प्रीती बेपत्ता झाल्याची तक्रार तिच्या कुटुंबियांनी शनिवारी हसनमध्ये दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि कॉल डिटेल रेकॉर्ड आणि सी डी आर आणि इंस्टाग्रामद्वारे मेसेजद्वारे पुनीतपर्यंत पोहोचले. चौकशी दरम्यान आरोपीने कबूल केले की मी प्रीतीने त्याला शारीरिक संबंध ठेवण्यासाठी पैसे देऊ केले होते, परंतु त्याने नकार दिल्याने दोघांमध्ये भांडण झाले, ज्याचे रूपांतर शेवटी हत्येत झाले. बुधवारी मंड्या पोलिसांनी आरोपीला त्याने मृतदेह पुरलेल्या ठिकाणी नेले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि तो पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला. पोलिसांनी प्रथम महिलेचे मोबाईल नेटवर्क ट्रेस केले आणि तेव्हापासून ती कुठे फिरत होती हे शोधून काढले. नंतर पुनीतला ताब्यात घेण्यात आले आणि चॅट आणि फोन कॉलच्या आधारे चौकशी केली असता त्याने सत्य कबूल केले. तर सोशल मीडियाच्या आधारे या महिलेसोबत म्हणजेच प्रीतीसोबत काय घडलं पहा. तिचा विवाहसुद्धा झाला होता. तिला दोन गोंडस मुलेसुद्धा होती, परंतु सोशल मीडियामुळे तिचे आता आयुष्य आणि तिच्या घरच्यांचे आयुष्य हे बर्बाद झालेलं आहे. आणि अक्षरशः खाजगी क्षणासाठी प्रणित प्रणितला ते तिने पैसेसुद्धा दिले होते. तर अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.